आज आपण वक्फ संशोधन विधेयक दोन हजार पंचवीस बद्दल बोलणार आहोत, जे नुकतेच लोकसभा आणि राज्यसभेत मंजूर झाले. लोकसभेत दोन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी रात्री उशिरा बारा तासांच्या चर्चेनंतर हे विधेयक दोनशे अठ्ठ्याऐंशी मतांनी मंजूर झाले, तर विरोधात दोनशे बत्तीस मते पडली. त्यानंतर तीन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी राज्यसभेतही बारा तासांहून अधिक चर्चेनंतर हे विधेयक मंजूर झाले, जिथे त्याच्या बाजूने एकशे अठ्ठावीस मते आणि विरोधात पंच्याण्णव मते मिळाली. आता हे विधेयक राष्ट्रपतींच्या मंजुरीच्या प्रतीक्षेत आहे. पण या विधेयकात नेमके कोणते आणि किती प्रमुख बदल करण्यात आले आहेत त्याचाच आढावा घेऊया. नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. वक्फ संशोधन विधेयक दोन हजार पंचवीस हे मूळ वक्फ अधिनियम एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये सुधारणा करण्यासाठी आणले गेले. या विधेयकात एकूण चव्वेचाळीस संशोधनांचा प्रस्ताव मांडण्यात आला होता. त्यापैकी संयुक्त संसदीय समितीने चौदा संशोधनांना मंजुरी दिली. या बदलांचा उद्देश वक्फ संपत्तीचे व्यवस्थापन अधिक पारदर्शी, प्रभावी आणि सर्वसमावेशक बनवणे असा सांगण्यात येत आहे. परंतु काय मुस्लिम लोक सरकारच्या या गोष्टीवर विश्वास ठेवतील का, हा एक प्रश्नच आहे. या अधिनियमानुसार वक्फमध्ये सरकारने कोणकोणते बदल केलेत ते पाहूयात. पहिला बदल वक्फ बोर्डाच्या संरचनेच्या संदर्भात आहे. या विधेयकानुसार केंद्रीय वक्फ परिषद आणि राज्य वक्फ बोर्डांच्या गैर मुस्लिम सदस्यांचा समावेश अनिवार्य करण्यात आला आहे. यापूर्वी या संस्थांमध्ये बहुतांश मुस्लिम सदस्यच असायचे. आता बोर्डात गैर मुस्लिमांचे बहुमतही असू शकते. तसेच प्रत्येक बोर्डात किमान दोन महिला सदस्य असतील, ज्यामुळे लिंग समानता आणि समावेशकतेवर भर देण्यात आला आहे. दुसरा बदल हा संपत्तीच्या सर्वेक्षणात करण्यात आला आहे. यापूर्वी वक्फ संपत्तीचे सर्वेक्षण सर्वेक्षण आयुक्त करत होते. आता ही जबाबदारी जिल्हा दंडाधिकारी म्हणजेच कलेक्टर यांच्याकडे सोपवण्यात आली आहे. यामुळे संपत्तीच्या मालकी हक्काची पडताळणी अधिक काटेकोरपणे होईल आणि मनमानी घोषणांना आळा बसेल असे सरकारचे म्हणणे आहे. तिसऱ्या बदलात वक्फ बाय युजर ही संकल्पना रद्द करण्यात आली आहे. आधीच्या कायद्यात एखादी जमीन वक्फ बाय युजर म्हणून घोषित केली जाऊ शकत होती, म्हणजे तिथे वापर होत असेल तरी ती वक्फ संपत्ती मानली जायची. आता ही संकल्पना काढून टाकण्यात आली आहे. यामुळे कोणतीही जमीन मनमानेपणाने वक्फ म्हणून घोषित होणार नाही. चौथ्या बदलात महिलांच्या वारसा हक्कांचे संरक्षण करण्याचे म्हटले गेले आहे. वक्फ अलाल औलाद म्हणजेच कुटुंबातील वक्फ आता महिलांचे वारसा हक्क सुरक्षित करण्यात आले आहेत.
कोणतीही संपत्ती वक्फ म्हणून समर्पित करण्यापूर्वी महिलांना त्यांचा हक्काचा वाटा मिळाला पाहिजे असा स्पष्ट नियम यामध्ये करण्यात आला आहे. पाचवा बदल हा वक्फची व्याख्या आणि पात्रता या संदर्भातील आहे. आता वक्फ तोच व्यक्ती वक्फ संपत्तीला दान करू शकेल जो किमान पाच वर्षांपासून इस्लाम धर्माचे पालन करत आहे. यामुळे वक्फ संपत्तीच्या दुरुपयोगाला आळा बसेल असे अधिनियमात नमूद करण्यात आले आहे. यानंतर सहावा बदल डिजिटल व्यवस्थापन आणि पारदर्शकतेबाबत करण्यात आला आहे. सर्व वक्फ संपत्तीचे तपशील सहा महिन्यांच्या आत केंद्रीय पोर्टलवर अपलोड करणे बंधनकारक करण्यात आले आहे. यामुळे संपत्तीचे व्यवस्थापन डिजिटल पद्धतीने होईल आणि पारदर्शकता वाढेल असा दावा करण्यात आलाय. सातवी प्रमुख सुधारणा ही न्यायिक पुनरावलोकनाबाबत आहे. त्यानुसार वक्फ बोर्डाच्या निर्णयाविरोधात आता उच्च न्यायालयात अपील करता येईल. यापूर्वी असे कोणतेही प्रावधान नव्हते, ज्यामुळे बोर्डाचे निर्णय अंतिम मानले जायचे. आता न्यायिक पुनरावलोकनामुळे जबाबदारी वाढणार आहे. याशिवाय नावात देखील बदल करण्यात आला आहे. या कायद्याचे नाव आता एकीकृत वक्फ व्यवस्थापन, सशक्तीकरण, कार्यक्षमता आणि विकास विधेयक म्हणजेच उमीद असे ठेवण्यात आले आहे, जे त्याच्या उद्दिष्टांबाबत प्रतिबिंबित आहे. या बदलांचे समर्थक म्हणतात की यामुळे वक्फ संपत्तीचा दुरुपयोग थांबेल, गरीब मुस्लिमांना त्याचा लाभ मिळेल आणि व्यवस्थापनामध्ये पारदर्शकता येईल. मात्र विरोधकांचे असे म्हणणे आहे की यामुळे वक्फ बोर्डाची स्वायत्तता कमी होईल आणि धार्मिक स्वातंत्र्यावर त्याचा परिणाम होईल. या विधेयकाला संसदेच्या दोन्ही सभागृहातून मंजुरी मिळाली असून आता राष्ट्रपतींच्या संमतीवर हा कायदा बनणार आहे. तुम्हाला या बदलांबद्दल काय वाटते? आम्हाला तुमचे मत नक्की कळवा.